नाशिक शहरामध्ये यावर्षी गणेश उत्सवामध्ये छान छान खूप मस्त मस्त असे देखावे सादर करण्यात आलेले आहे. दरम्यान पंचवटीतील आरस 2025 फडाचा राजा वर्ष 27वे या ठिकाणी तयारी महाकुंभाची श्री क्षेत्र पंचवटी याचा छानसा देखावा सादर करण्यात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही पूर्णपणे डेकोरेशन घरी बनवलेले आहे. यंदा महाकुंभ 2020, 27, 28 आपल्या नाशिकमध्ये होणार आहे आणि त्यामुळे नाशिककरांवर मोठी जबाबदारी आहे की आपला परिसर आणि आपली नदी स्वच्छ राहिली पाहिजे. त्याचीच तयारी असणारा श्री क्षेत्र पंचवटी नाशिक देखावा खूप छान आणि मस्त मस्त साकारलेला आहे. 8 बाय 6 फूट साईजमध्ये हा देखावा साकारला आहे. विशाल व वैभव दत्तात्रय फड आणि फड परिवार नाशिक यांनी हा देखावा बनवलेला आहे. सध्या भाविकांमध्ये मोठा आकर्षण ठरत असून अनेक भाविक हा देखावा बघण्यासाठी येत आहे. विशाल फड तसेच फड परिवार यांनी मेहनतीने हा देखावा नाशिककरांसाठी सादर केलेला आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.